रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. छंद लागला गोडी लागली गोडी लागली, छंद लागला गोडी लागली गोडी लागली, खरोखर गोडी लागली खरोखर, खरोखर गोडी लागली खरोखर. एकदा पैदल वारी कर, एकदा पैदल वारी कर, वारी वारी केली एक बाई मी वारकऱ्याची लेक, वारी वारी केली एक बाई मी वारकऱ्याची लेक. छंद लागला गोडी लागली गोडी लागली, छंद लागला गोडी लागली गोडी लागली, खरोखर गोडी लागली खरोखर, खरोखर गोडी लागली खरोखर. एकदा पैदल वारी कर, एकदा पैदल वारी कर. वाऱ्या वाऱ्या केल्या दोन, वाऱ्या केल्या दोन, वाऱ्या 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 केल्या दोन, वाऱ्या केल्या दोन, बाई मी वारकऱ्याची सून, बाई मी वारकऱ्याची सून. छंद लागला गोडी लागली गोडी लागली, छंद लागला गोडी लागली गोडी लागली, खरोखर गोडी लागली खरोखर, खरोखर गोडी लागली खरोखर. एकदा पैदल वारी कर, एकदा पैदल वारी कर. वाऱ्या वाऱ्या केल्या तीन, वाऱ्या केल्या तीन, वाऱ्या वाऱ्या केल्या तीन, वाऱ्या केल्या तीन, लागले गजाननाचे ध्यान, लागले गजाननाचे ध्यान. छंद लागला गोडी लागली गोडी लागली, छंद लागला गोडी लागली गोडी लागली, खरोखर गोडी लागली खरोखर, खरोखर गोडी लागली खरोखर. एकदा पैदल वारी कर, एकदा पैदल वारी कर. वाऱ्या वाऱ्या केल्या वाऱ्या, वाऱ्या केल्या चार, विठ्ठल विटेवर उभा. वाऱ्या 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 केल्या चार, वाऱ्या केल्या चार, विठ्ठल विटेवर उभा.
छंद लागला गोडी लागली गोडी लागली, छंद लागला गोडी लागली गोडी लागली, खरोखर गोडी लागली खरोखर, खरोखर गोडी लागली खरोखर. एकदा पैदल वारी कर, एकदा पैदल वारी कर. वाऱ्या वाऱ्या केल्या पाच, वाऱ्या केल्या पाच, तुका गेले वैकुंठ. वाऱ्या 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 केल्या पाच, वाऱ्या केल्या पाच, तुका गेले वैकुंठ. छंद लागला गोडी लागली गोडी लागली, छंद लागला गोडी लागली गोडी लागली, खरोखर गोडी लागली खरोखर, खरोखर गोडी लागली खरोखर. एकदा पैदल वारी कर, एकदा पैदल वारी कर. धन्यवाद.